ए गब्बर! चल, चल, चल. घे चण्याला आत घे, चण्याला आत घे. फिरव, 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 फिरव. एवढ्या जोरात घरच्या मैदानात साथ करतोय निलेश नागवेकर वाडावेसरकरांचा गब्बर आणि चण्या. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. सुंदर अशी सुट्टी झाली. बाहेरचा बैल बघा, जबरदस्त वेग लागलाय. घे, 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 त्याला आत घे, त्याला आत घे, बाहेरच्याला आत घे, बाहेरच्याला आत घे. वाढव, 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 वाढव. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. येऊ दे जोरात. जाऊ दे जोरात, वाढव, वाढव, वाढव. पक्षाला पुढे घे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे, अजून गती वाढायला पाहिजे. काय झालं? सुंदर. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अतिशय जबरदस्त. शिवा बघा कसा वेग लागलाय. घे, घे, घे. आला, आला, आला. शिवा आणि बागडचा साज आला. 11. हा, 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 हा. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. जबरदस्त काटेकी लढत होणार. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अरे आला, आला, आला. पळव, पळव, पळव. जबरदस्त. 11. जबरदस्त, अतिशय जबरदस्त वेग लागलाय. घे, घे, घे. वाढ, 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 वाढ. येऊ दे जोरात. अतिशय सुंदर. 11:31 झाली, पण वेगवान बैल आहे. चल, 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 वाढव, वाढव, वाढव. घे पुढे, घे पुढे. हे राजा. चल, चल, चल. शेवटच्या टप्प्यात आला. 12 चौ. चला, धरून आता अलगद जशी आणली तशी वाड्यात जाऊ. ओ पावल्या, सुंदर अशी जोडी पळते बघा. डावीकडे पावल्या, उजवीकडे माऊली. थोडासा बाहेर गेला. घे त्याला आत घे, आत घे, आत घे. अरे, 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 अरे. वाढव, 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 वाढव. येऊ दे जोरात. 13:46. जाऊ दे जोरात, जाऊ दे. हा हा, बघा गावठी कसा पळतोय घाटी बरोबर. अतिशय सुंदर वेग लागलाय. वाढव अजून, वाढव अजून, वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. सुंदर. 13. हे सागर, जाऊ दे जोरात. बघा कसा रॅलिंगला घासून जातोय. जबरदस्त वेग लागला. चल, वाढव, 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 वाढव. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. अतिशय सुंदर. 12:04. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. सौरभ सोलकर आपल्या घरच्या मैदानावर जोडी पळवतोय. सुंदर असा वेग लागलाय, सुंदर वेग लागलाय. घे बाहेरच्या बैलाला आत घे. वाढव, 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 वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे. जाऊ दे जोरात. परत एकदा सौरभ सोलकर. काय स्टॅमिना आहे बघा. चल, चल, चल. फिरव, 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 फिरव. घे शंकरला पुढे कर, शंकरला पुढे कर. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. वाढव, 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 वाढव. चाल, जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर. 11:41. हे लाडकिया, जाऊ जोरात, जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर वेग लागलाय. ये घे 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 घे, वाढव वाढव वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. जबरदस्त वेग लागलाय, अतिशय सुंदर. 11 जोडी सुटले. जाऊ दे जोरात. रुपेश किंजरकर, गती वाढव. हा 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 हा, येऊ दे, येऊ द्या. जबरदस्त जबरदस्त. काळ्या बैलाला काय गती लागले. वाढव. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. 12:28. येऊ दे जोरात. हे पावड्या, पुन्हा एकदा छोट्या. बघूया काय करतो या ठिकाणी. अतिशय जबरदस्त वेगाचा ड्रायव्हर, वेगाची जोडी. घे घे, चल, जाऊ दे. वाढव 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 वाढव. शेवटच्या टप्प्यात 12. ए वश्या, चल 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 चल, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. घे वशाला आत घे, वशाला आत घे. वाढव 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 वाढव. जबरदस्त वेग लागला. मांडाकडे येऊ नको, वाढव. हा हा हा, अतिशय सुंदर. ए नखरिया, चल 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 चल, अरे, अरे, फिरो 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 फिरो. घे बाहेरच्या बैलाला आत घे. बाहेरचा बैल कमी पडला, बाहेर गेला. वाढव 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 वाढव. जबरदस्त वेग लागला होता. परतानापर्यंत जोडी जोरात. हे संग्राम, जबरदस्त वेग लागला. आतल्या बैलाला पुढे कर. घे बाहेरच्या लात घे, बाहेरच्या लात घे. येऊ दे, येऊ दे, येऊ दे. वाढव वाढव वाढव. हा हा, जबरदस्त, अतिशय सुंदर. 11:51 वाला. जाऊ दे जोरात. सुंदर अशी आता मात्र सुट्टी झाली. परत एकदा साहिल बने, आपला साहिल चाळके. वाढव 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 वाढव. आतला बघा कसा कावरा बावरा होऊन धावतोय. जबरदस्त वेग लागलाय. सुंदर. 11 जोडीचा ड्रायव्हर अंकित ओकटे बघा कसा प्रयत्न करतोय जबरदस्त. आता त्याचा हळूहळू अनुभव यायला लागलाय. काय करायला हो, काय करायला नको. वाढव, बाहेरच्या बैलाला आत घे. चल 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 चल, जाऊ दे. बराच सुंदर अशी सुट्टी झाली. जबरदस्त वेग लागला. चला, अजून गती वाढवायला पाहिजे, अजून गती वाढवायला पाहिजे. वाढव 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 वाढव. घे लक्षात घे. अतिशय सुंदर अशी जोडी पाहते शंकर आणि लक्षा. 11 एकोण. सुंदर अशी गती लागली. वा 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 वा. वाढव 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 वाढव. आपला वासरू झालाय कावरानी बावरा. वाढव त्याला, वाढव. हे बुलेट! चल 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 चल. घे सुंदर लाद घे. घे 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 घे. वाढव वाढव. एवढ्या जोरात, एवढ्या जोरात. अतिशय सुंदर आणि अप्रतिम. 11:67. हे शंकर, जबरदस्त गती लागले. घे बाहेरच्या शंकरला आत घे. वाढव वाढव वाढव. आतला बघा एकटा वडतोय. जबरदस्त गती लागले. वाढव लवकर. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. 12:59. बघूया सौरभ सोलकर काय करतोय या ठिकाणी. काहीतरी वेगळं करावं लागणार, गती वाढवावी लागणार. ज्याची गती त्याची प्रगती. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. एक छबिया, सुंदर अशी सुट्टी झाली. सिद्धू गोपाळ सारखा नामांकित ड्रायव्हर आहे. जबरदस्त वेग लागलाय. घे, फिरो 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 फिरो. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. 13:10 नाही चालणार. हो, जाऊ दे. हे पुष्पा, चल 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 चल, वेग वाढायला पाहिजे, वेग वाढायला पाहिजे. काटे की टक्कर आहे, पॉइंट पॉइंट वर रिझल्ट आहे. जबरदस्त. अहोहोहो, फिरो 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 फिरो, फिरायला बराच पुढे गेला. चल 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 चल, बैल बाहेर का जातोय? घे बाहेरच्या बाजूला आत घे. सुट्टी चुकीची झाली, बैल बांधाकडे गेला. घे घे, वाढव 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 वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. बांधात घे. जाऊ दे जोरात, जाऊ दे. रुपेश किंजळकर एक नामांकित असा ड्रायव्हर आहे. बघूया काय करतो या ठिकाणी या मैदानात. वाढव वाढव वाढव. थोडासा धडपडतोय, वेळ जातोय. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. सौरभ सोनकर परत एकदा घरच्या मैदानावर. उठ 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 उठ, तुला उठावं लागेल सौरभ, तुला उठावं लागेल. हा उठला, जबरदस्त, अतिशय सुंदर. 13:40.